श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्यापूजन का व कसे करावे त्याची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीत कन्यापूजनाचे खूप महत्त्व आहे. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असे म्हणतात. नवरात्रीत प्रत्येक दिवस शुभ मानला गेला आहे. तर नवरात्रीत जमेल त्या दिवशी किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणे सर्वात श्रेष्ठ ठरेल. सर्वात आधी बघूया की कोणत्या वयाची कन्या पूजल्याने काय फळ मिळते ते. कन्यापूजनासाठी 2 ते 10 वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. 2 वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुखसमृद्धी नांदते. 4 वर्षाच्या कल्याणीची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. रोहिणी रूपा 5 वर्षाच्या कन्येला पूजल्याने आजारांपासून मुक्ती मिळते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर प्रदान करणारी असते. शांभवी रूपात 8 वर्षाच्या कन्येची पूजा केल्यास विजय प्राप्ती होते. 9 वर्षाची कन्या दुर्गा देवीचं रूप असून शत्रूंचा नाश करते. सुभद्रा रूपात 10 वर्षाची कन्या पूजल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आता बघूया की काय करावे. कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचं रूप मानून त्यांचे मनोभावे स्वागत करावे. पाय धुवून त्यावर कुंकू लावावे. स्वच्छ आसनावर बसवावे. कपाळावर कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडधोडाचे जेवण करवावे किंवा प्रसाद म्हणून खीरपुरी, शिरा असे नैवेद्य दाखवावे. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यावी. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे पूजन करावे. जमत नसल्यास एक कुमारिकाचे केले तरी फळप्राप्ती होते. आता आपण पाहूया की किती कन्या पूजल्याचे काय फळ मिळते ते. एक कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्ती होते. तसेच 2 कुमारिकेचे पूजन केल्यास मोक्ष प्राप्ती होते. 3 कुमारिका पूजल्यास अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा केली जाते. विद्या प्राप्तीसाठी 5 तर षटकर्म सिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिका पूजल्याने राज्यप्राप्ती तर संपत्ती प्राप्तीसाठी 8 कुमारिका पूजल्या जातात. 9 कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. कन्यापूजनात भैरव म्हणून एका मुलाला अर्थात मुंज झालेल्या मुलाला बोलवावे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.